कफ सिरप संदर्भात सध्या अ, नागपूर मार्गे ते Maharashtra त आल्याची शक्यता आहे. काय
कफ सिरपच्या संदर्भात ज्या पद्धतीनं केंद्र शासनानं सूचना दिल्या त्या सूचनांची अंमलबजावणी करण्याबद्दल राज्य शासन सुद्धा आमच्या आरोग्य विभागाला सुद्धा सूचना दिलेल्या आहेत. विशेषतः दोन राज्यांमध्ये ज्या पद्धतीनं काही चुकीची औषधं झाली आणि विशेष दोन वर्षाच्या आतल्या मुलांना त्याचा फटका बसतोय, याबद्दलचे केंद्र शासनाने जे काही निर्देश दिले त्याची अंमलबजावणी आरोग्य विभागाच्या वतीने आपण करतो.
एफडीए ने काही अ, ताब्यात घेतलेले आहे असं काही?
एफ डी ए त्याच्याबद्दल योग्य ते निर्देश देत आहे आणि मला असं वाटतं की एखाद्या कंपनीचे एखादं औषध चुकीचं असेल याचा अर्थ सगळीकडेच काही सगळ्या गोष्टी चुकीच्या आहेत असं नाही. ज्या स्पष्ट सूचना आल्या त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करते.
राज्यातल्या जनतेसाठी आव्हान काय कराल तुम्ही?
खरं तर मध्य प्रदेश मध्य प्रदेशमधून ज्या भागात त्याची निर्मिती केली जात होती तो भाग Maharashtra ला लाभला तेव्हा Maharashtra त देखील ते औषध अ, किंवा ते सिरप वितरित झाला असल्याची शक्यता वर्तवली.
वितरित झालं.
आरोग्य विभागाने
याबद्दलच्या स्पष्ट निर्देश केंद्र शासनाने दिलेले आहेत. काल सुद्धा याच्याबद्दलची व्हीसी केंद्र शासनाच्या वतीने घेतले घेण्यात आली. त्याच्या पद्धतीची प्रत्यक्ष अंमलबजावणी सर्व राज्य करतायत आणि आम्ही सुद्धा त्याची अंमलबजावणी करतोय. राज्यातल्या सर्व नागरिकांना मी एवढंच आवाहन करेन की जी घटना घडली ती एखाद्या कंपनीचं काम जे बोगस आहे त्याच्याबद्दलच्या सूचना सक्तीनं एफ डी एनं दिलेल्या आहेत, आरोग्य विभागानं दिलेल्या आहेत, डी एम ई आरने दिलेल्या आहेत. त्याची फक्त अंमलबजावणी आमचे सर्व वैद्यकीय अधिकारी घेतील.
आणखी एक प्रश्न म्हणजे मतदारसंघात राज्यातील जिल्हा परिषदेच्या अनुषंगाने मेळावा घेतलेला आहे. सर्वच महायुतीतले पक्ष त्या ठिकाणी मेळावा घेत आहेत, तयारी करत आहेत. शिवसेनेची काय तयारी?
जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महानगरपालिका, नगरपालिका, आज सुद्धा आरक्षण नगरपालिकांच्या नगर परिषदांची होत आहे. त्यामुळे साहजिकच सर्वच पक्ष आपल्या आपल्या परीने तयारी करणं साहजिक आहे. उद्या होणाऱ्या निवडणुका ह्या कार्यकर्त्यांच्या आहेत, त्यामुळे या कार्यकर्त्यांच्या निवडणुकांसाठी सर्वच पक्षाचे संघटना आपल्या आपल्या पद्धतीनं तयारी करणार आणि कार्यकर्त्यांसाठी काम करणार.
तर अ, राज्यामध्ये अतिवृष्टी आहे, झालेली आहे, लोक मदत करायला तयार आहेत. अनुभव असे कोल्हापूरच्या बाबतीत येत आहेत की मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मदत करायला लोक येत आहेत, पण त्यांना तिथपर्यंत पोहोचू दिलं जात नाही किंवा माहिती त्यांना अ, दिली जात नाही. पेंडूर म्हणून एक दाम्पत्य आहे, त्यांच्या बाबतीत त्यांनी तब्बल दहा लाख रुपये त्यांनी इथं अनुभव आला चांगला आला नाही म्हणून त्यांनी पीएम केअरला त्यांना ते पैसे त्यांनी ट्रान्सफर केले.
जे दहा लाख रुपये मराठवाड्यासाठी देणार होते ते नाही.
ते उत्तराखंड
उत्तराखंड आणि Maharashtra Maharashtra.
नाही, अशा पद्धतीचा प्रकार असेल तर मी आताच कलेक्टर महोदयांना बोलेन, पण मी आपल्याला सांगतो की मराठवाड्यातली जी काही परिस्थिती, पूर परिस्थिती तयार झाली आहे, सगळ्याच नागरिकांच्या मध्ये अशा पद्धतीने मदत करण्याची भावना आहे. काल सुद्धा मी सरवड्यामध्ये एका कार्यक्रमात होतो आणि एक सिनियर शिक्षक होते, रिटायर शिक्षक होते, एकवीस हजार रुपये त्यांनी सुद्धा माझ्या हातात दिले. आता हे आपण सीएम केअरला म्हणजे सीएम फंडात जमा केले पाहिजे. त्यासाठी अशा पद्धतीची जर का निष्काळजीपणा होत असेल तर त्याची माहिती घेऊ आणि तात्काळ संबंधित अशा पद्धतीने कोण जर त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असेल तर त्याच्यावरती सुद्धा अंमल कारवाई करू.
साहेब, एक कॉट एक कॉट तीन पेशंट अशी अवस्था छत्रपती प्रमिलाराजे रुग्णालयातल्या अपघात विभागाची झाली आहे. सुसज्ज कधी होणार, काय तुझं कारण?
आपण दोन गोष्टी समजून घेतल्या पाहिजे की सीपीआर ज्या वेळेला सुरू झालं आणि आताची एकूण कोल्हापूरची पॉप्युलेशन बघितल्यानंतर जोपर्यंत शेंडा पार्कातलं जे काही हॉस्पिटल आहे ते अद्ययावत हॉस्पिटल सुरू होत नाही तोपर्यंत कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना याचा त्रास होतो. एका बाजूला शेंडा पार्कातलं हॉस्पिटल, दुसऱ्या बाजूला आता हे जे काय आम्ही सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल इथं सेवा रुग्णालयामध्ये करून आणखी दीडशे कॉट्स वाढवायचं बघतोय. या सगळ्या सुविधा सुरू होईपर्यंत थोडीशी लोकांची, नागरिकांची थोडीशी अडचण होते, याची आम्हालाही कल्पना आहे. कारण सातत्यानं अपघात विभागात आपण जातोय आणि तिथून पेशंट आपण ज्या पद्धतीने ऍडमिट व्हायला पाहिजे ज्याला त्याला उशीर होतोय, त्यामुळे साहजिकच लोकांनाही त्याचा त्रास होतोय. परवा दिवशी मी स्वतः सुद्धा डीन आणि त्यांच्या सगळ्या अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं होतं. माझ्या मतदारसंघातलाच एक पेशंट होता की ज्याला खूप उशीर झाला. या उशीर होण्यानं सुद्धा त्याच्यावरती उपचार व्हायला जर उशीर झाला तर साहजिकच त्या सगळ्या एकूण आरोग्य व्यवस्थेचा उपयोग काय असं सामान्य माणसांमध्ये त्या सगळ्या प्रश्न तयार होतात. याच्याबद्दल एका बाजूला शेंडा पार्कातलं जे आपलं साडे तेराशे हॉस्पिटलचं हॉस्पिटल तेराशे बेडचं हॉस्पिटल आहे ते लवकर सुरू झालं पाहिजे, यासाठी प्रयत्न चाललेलेच आहेत. सेवा रुग्णालयातलंही काम सुरू होते आणि सीपीआर मध्ये प्राधान्यक्रमात विशेषतः पेशंटला इमर्जन्सी असेल त्याला तरी मस्ट बी ज्या सेवा द्यायला पाहिजे त्याच्याबद्दलच्या सूचना आपण डीनना आणि त्यांच्या सगळ्या यंत्रणा दिल्या आहेत.
साहेब, आनंदाचा शिधा पुन्हा मिळणार आहे कारण काही कित्येक महिने हा आनंदाचा शिधा आहे तो दिला गेला नाही. विशेषतः जे महापुरात आता ज्या आलेल्या मराठवाडा असेल, सोलापूर असेल, या भागातील लोकांना हा आनंद शिधा मिळणार आहे का आणि कधी मिळणार?
दोन विषय वेगवेगळे आहेत. महापुरातली जी काय परिस्थिती आहे तिथल्या नागरिकांना ज्या पद्धतीचे निर्णय घेऊन आम्ही सगळ्यांनी त्यांना मदत करणं अपेक्षित आहे ते निश्चितपणे उद्याच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये सुद्धा सन्माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री करतील. आणि आनंदाचा शेता हा अन्न व नागरी पुरवठा मंत्री सन्माननीय छगन भुजबळ साहेबांच्या अखत्यारीतला विषय आहे. त्याच्याबद्दलचा निर्णय सुद्धा राज्य शासनाच्या वतीनं पुढच्या आठवड्यापर्यंत, कारण दिवाळी आहे, त्याच्याबद्दलचा निर्णय सुद्धा सरकार घेईल. चला, thank you.